लोक अहमदनगरमधून लोकसभेत पराभूत झाल्यानंतर आता सुजय विखे यांनी विधानसभेसाठी इच्छा व्यक्त केली आहे. संगमनेरमधून Balasaheb Thorat यांच्या विरोधात निवडणूक लढण्याची इच्छा सुजय विखे यांनी व्यक्त केली आहे. त्यामुळे लोकसभेत पराभव झालेले सुजय विखे यांना आता विधानसभेचं तिकीट मिळणार का अशी चर्चा रंगू लागली आहे.
नाही नाही आम्हाला कसं आता निळवंड्याचं काम झाल्यामुळे आणि निळवंड्याचं लाभ क्षेत्राचं पाणी सगळ्या गावांमध्ये गेल्यामुळे निळवंड्याचं लाभ क्षेत्र मोठ्या प्रमाणात राहता तालुका आणि संगमनेरमध्ये आहे. तर मला असं वाटतं की पक्षाने आदेश दिला तर भारतीय जनता पार्टीला ती जागा सुटली, निश्चित संगमनेरमध्ये मला लढवायला आवडेल. आणि मग काय जो काही संघटनेचा विषय राहील तर संघटनेच्या आदेशाला बांधील राहून काम करू.
हे फार अ, जुनं झालेलं आहे, त्याच्यावर मी उत्तर दिलं होतं. त्या पुन्हा बोलले असेल तर त्या काही अडचण नाही ना आमची. शेवटी हा लोकशाहीमध्ये अधिकार आहे त्यांचा उभं राहण्याचा, ते राहिलाच पाहिजे, त्या काही अडचण नाही आमची. लोकशाही राहू शकतात.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.